नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडते युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सरांचा ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टचे पेपरला फक्त आजपासून 15 दिवस बाकी आहेत आणि 15 दिवस आपल्या हातात राहिलेले आहेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे गेले 1.5 महिन्यापासून चालू होती आणि आज आपण आता तुम्हाला एक क्वेश्चन पेपर, संभाव्य क्वेश्चन पेपरमधून आपण तुम्हाला झटपट 50 हा उपक्रम आजपासून आपण सुरू करतोय. रोज आपले लेक्चर राहत जाणार याच्यात झटपट 50चा आज भाग 1 येतो. मित्रांनो, झटपट 50 प्रश्न आपण पाहिजे, त्याचं विश्लेषण स्पष्टीकरण PDF असणार आहे आणि त्याच्यातून प्रश्न उत्तर असणार. त्या PDF पण तुम्हाला जे विद्यार्थी आपल्या टेस्ट सिरीजला ऍडमिशन घेतलेले त्या विद्यार्थ्यांना त्या PDF पण आपण 2 किंवा 3 तारखेला त्या PDF आणि त्या PDFच्या प्रश्नपत्रिकाचे उत्तर सहज आपण त्या PDF पण तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये म्हणजे 3 तारखेला देणार आहे. आजपासून मित्रांनो भाग 1 मध्ये आपण आज पाहणार आहे बॉम्बे हायकोर्टचा लिपिकचा पेपर, का ज्याच्यामध्ये मित्रांनो आपण इंग्लिशचे 20 क्वेश्चन असतील, मराठीचे 10 क्वेश्चन असतील, कॉम्प्युटरचे 10 क्वेश्चन असतील, जीकेचे 10, असे 50 क्वेश्चनचे झटपट 50 भाग 1 आपण आज घेऊन आलेलो आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, 15-20 मिनिटं वेळ घालायचा आपल्यासाठी, परंतु अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, कारण का बरेच प्रश्न त्याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये इंग्लिशचा विषय असा आहे का इंग्लिशचे काही क्वेश्चन आहेत का जे मी घेतलेले ज्याचे उत्तर माहिती ते सांगितले, काही तुम्ही चेक करायचे, शक्यतो सगळेच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मी, त्यात काय अडचण नाही. मात्र लक्षात ठेवा, झटपट 50, झटपट 50 भाग 1 आज आता असे रोज 50 प्रश्न तुमच्यासाठी राहत जाणार आहे लक्षामध्ये. मित्रांनो अजूनही सांगतो, वेळ गेली नाही, अजूनही आपल्या हातात 15 दिवस आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपली टेस्ट सिरीज लावायची असेल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन टेस्टची सगळी माहिती दिलेली, त्या विद्यार्थ्यांना आपण PDF पण देणार आहे. ह्या ज्या PDF घेणार आहेत त्या सर्वांना विनंती असेल का जर टेस्ट सिरीज लावायची असेल तर आजच लावा, कारण की 15 दिवस राहिलेले ना आपल्याला 40 पेपर सोडवायचे. 40 पेपर 15 दिवसामध्ये, 15 त्रिक 15 दुने 30, म्हणजे आज 32 पेपर होत आहे आपल्या, आज संध्याकाळी 32वा पेपर होतोय. म्हणजे तुम्हाला रोजचे 2 ते 3 पेपर सोडावं लागणार तेव्हा ते पेपर कवर, म्हणजे तुम्ही लावणार टेस्ट पण कधी हॉल तिकीट पडल्यावर अजून उशिरा लावण्यापेक्षा आत्ताच लावा तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. ओके चालते, चला तर मग करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात. झटपट 50 प्रश्न भाग 1. नवीन असलेल्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, कारण का असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन माहिती तुम्हाला आपण या ठिकाणी काय करत असणार देत जाणार आहे. ओके चला तर मग करूया लेक्चरला. पहा, आपला पहिला प्रश्न आहे फुल फॉर्म ऑफ LCD. LCDचा लॉंग फॉर्म विचारला मित्रांनो, त्याचं उत्तर काय आपलं लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. हा पहिला प्रश्नाचं उत्तर पहिला पर्याय बरोबर आहे. दुसरा क्वेश्चन विचारला by default your document print in dash dash mode. मित्रांनो default your document print in mode याचं उत्तर आहे मित्रांनो, आपण ज्यावेळेस डॉक्युमेंट प्रिंट मोड करायला त्यावेळेस ते लँडस्केप आपलं पोर्ट्रेटमध्ये, म्हणजे ऑप्शन नंबर बी. तिसरा क्वेश्चन विचारला मित्रांनो आपल्याला त्यांनी what is Windows Explorer, what is Windows Explorer, a drive, a network, a web browser, a web browser, a file manager. त्याचं उत्तर काय मित्रांनो, अ फाईल मॅनेजर. चला पुढचा question, video conferencing is dash dash. Video conferencing is, video conferencing काय, conduct of video calls using, option number 1 याचं करेक्ट उत्तर आहे. आलं लक्षामध्ये. चला मित्रांनो पुढं URL stand for, URLचा long form. आता बघा तिथं आपल्या लॉंग फॉर्म असा शब्द वापरला जात नाही बरं का, स्टँड फॉर असं वापरलं जातं. आलं लक्षामध्ये? मग URL stand for काय मित्रांनो? URL stand for universal resource locator, option number 4. Universal resource locator, option number काय 4, युनिव्हर्सल रिसोर्स लोकेटर हे URLचं लॉंग फॉर्म आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि लक्षामध्ये त्यानंतर which is not an item of hardware, कोणता खालीलपैकी हार्डवेअर नाही असं कीबोर्ड आहे, मॉनिटर आहे, माऊस, नन ऑफ this, म्हणजे यापैकी नाही, म्हणजे सगळे काय आहेत हार्डवेअर आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन विचारला होता मित्रांनो, 1 GB, 1 GB बरोबर किती? 1 GB बरोबर किती मित्रांनो? तुम्हाला माहिती आहे, आपण GB KB आपल्या टेस्ट सिरीजमध्ये सगळं तुम्हाला घेतलेलं आहे. आलं लक्षामध्ये? 1 GB म्हणजे किती मित्रांनो? 1024, 1024 MB म्हणजे काय असणार आहे? 1024 MB म्हणजे काय असणार आहे? 1 GB, option number 2, 1024 MB. पुढे विचारले मित्रांनो, USB type of storage device, USB type of storage, USB हे स्टोरेज डिव्हाइस कोणत्या प्रकारात मोडतं? ते सेकंडरी टाईप आहे, लक्षात ठेवा. कोणता टाईप आहे तो? सेकंडरी टाईपमध्ये मोडतं. What is software? A type of computer code, a computer language, a set of instruction for your computer आणि a cover for the computer. म्हणजे त्यांनी काय सांगितलं? What is software? सॉफ्टवेअरचं काम काय मित्रांनो? लक्षात घ्या, a set of instruction for your computer. कॉम्प्युटरला instruction देण्याचं काम कोण करतं? आपलं ते सॉफ्टवेअर करत असतं. The internet allow you to, म्हणजे इंटरनेट मुळे काय काय अलाव होऊ शकतं मित्रांनो आपल्याला? मेल सेंड करू शकतो, फ्यू वेब पेज आपण पाहू शकतो, चालू शकतो, ओपन करू शकतो आणि connect to server all around in the world. म्हणजे हे तिन्ही पण योग्य आहे उत्तर, तिन्ही उत्तर बरोबर. म्हणजे त्याचं उत्तर काय येणार आहे? 4, ऑल the above. त्यानंतर मित्रांनो 11वा क्वेश्चनकडे आपण जातोय. Which is the highest citizen award in India? मित्रांनो इंडियामधला सिटीजन अवॉर्ड म्हणजे भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता असं विचार, त्याचं उत्तर आहे भारतरत्न का, ज्याची सुरुवात मित्रांनो 1954ला झाली होती आणि हा 1 नंबरचा भारतरत्न आहे, पद्मविभूषण 2 नंबरचा, पद्मश्री 3 नंबरचा आणि पद्मभूषण 3 नंबरचा आणि पद्मश्री 4 नंबरचा, असा क्रमाक्रमाने भारताचे नागरी पुरस्कार आहे. भारतरत्न सर्वोच्च नागरी पुरस्कार या चारींची सुरुवात कधी झाली होती मित्रांनो? 1954ला झाली होती. आता मित्रांनो मिस युनिव्हर्स 2021, आता त्यांनी 2021ची विचारलेली 70 वर आहे आपलं, आता जवळजवळ 74 झालेले आहेत I think, आणि लक्षामध्ये 73 74. तर त्यावेळेस हरनाज सिंधू आपल्या हरियाणाची भारताची झाली होती, म्हणून हा क्वेश्चन त्यावेळेस टाकला होता. आता मित्रांनो लक्षात ठेवा, आता मिस वर्ल्ड ज्या स्पर्धा होत्या, मिस वर्ल्ड 2025च्या ज्या स्पर्धा होत्या, मिस वर्ल्ड 2025 ह्या आपल्या तेलंगणा राज्यामध्ये पार पडल्या होत्या. कुठं पार पडल्या होत्या? तेलंगणा राज्यामध्ये, त्यामुळे त्याचं पाहून घ्या. Which is the biggest high court in India? Biggest high court इंडियामधलं biggest high court कोणतं आहे मित्रांनो? सगळ्यात मोठं हायकोर्ट असेल तर ते आहे मित्रांनो अलाहाबाद हायकोर्ट, हे इंडियातलं सगळ्यात मोठं हायकोर्ट आहे. आणि लक्षामध्ये चला त्यानंतर मित्रांनो Phansad Wildlife Sanctuary is located in which district? म्हणजे फणसाड अभयारण्य कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या जिल्ह्यात? मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, फणसाड अभयारण्य रायगडमध्ये हे फणसाड अभयारण्य आहे. आलं लक्षामध्ये? त्यानंतर which is the first state in India to have state butterfly? साहजिक आहे, स्टेट बटरफ्लायमध्ये विचार केला तर आपलं महाराष्ट्रच एक नंबरला आहे, महाराष्ट्राचाच नंबर आपल्याला लागतो. आलं लक्षामध्ये? When was the 5 year planning started in India? आता या ठिकाणी 1952 ऑप्शन नाही मित्रांनो, म्हणून आपलं उत्तर 1951 द्यावं लागणार आहे. पहिली जी पंचवार्षिक योजना होती 1952 ते 66 दरम्यान, सॉरी, 51 ते 66 बरोबर आहे, म्हणजे 1951 काय उत्तर त्याचं बरोबर आहे. त्यानंतर विचारलंय, who is the founder of Prarthana Samaj? प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? आपल्याला माहिती आहे, प्रार्थना समाजाची स्थापना जी केली होती ही आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. पुढे विचारलं, the National Bank of Agriculture and Rural Development NABARD was establishment is. नाबार्डची स्थापना कधी झाली मित्रांनो? नाबार्डची स्थापना सर्वांना ठाऊक आहे की नाबार्ड ही ग्रामीण कृषीशी रिलेटेड बँक आहे मित्रांनो, ॲग्रीशी रिलेटेड, आणि तिची स्थापना 1982ला, नाबार्डची स्थापना या ठिकाणी कधी झाली मित्रांनो? 1982ला नाबार्डची स्थापना झालेली आहे. त्यानंतर पुढे विचारलंय, पाहू शकता तुम्ही की India raise marriage age for woman for 18 to आता काय बदल केला त्याचा 18 टू 21. आलं लक्षामध्ये? अशा 18 कुठून आणलं होतं? 21 वरून 18 करण्यात आलं होतं. आलं लक्षामध्ये? त्यानंतर आता पुढे आहे मित्रांनो, the national chemical laboratory, त्याला NCL असं पण देखील म्हटलं जातं. NCL कुठे आहे? नॅशनल केमिकल लॅबोरेटरी म्हणजे राष्ट्रीय प्रयोगशाळा. आलं लक्षामध्ये? कुठे आहे हे पण विचारतं, याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न आलेले मित्रांनो. आणि नॅशनल केमिकल लायब्ररी आपल्या पुण्यामध्ये, लक्षात ठेवा. आता इंग्लिशचं पाहतो आपण. He is a good काय? He is a good at English. तिची इंग्लिश चांगली म्हणजे he good at English. त्याच्यानंतर आपण पाहू शकता, choose the correct synonym. Adequate याचं सिनोनॉमचं करेक्ट अर्थ आहे म्हणजे अपूर्ण, थोडक्यात म्हणजे कसं आहे, म्हणजे पूर्ण असणारा, म्हणजे थोडक्यात सफिशियंट म्हणजे कसं त्याचं उत्तर काय येईल? पुरेसा. आलं लक्षामध्ये? पुरेसा. त्यानंतर she was a happy to come. She was a happy to come या ठिकाणी वॉज आहे मित्रांनो, या ठिकाणी क्वेश्चन मार्क म्हणजे आपल्याला क्वेश्चन टॅग विचारलाय, म्हणून त्याचं उत्तर सेकंड आहे, वॉजंट शी. जर या ठिकाणी वॉज not असतं, वॉज not जर असतं तर फक्त वॉज शी आलं असतं, लक्षात ठेवा. मात्र वॉज असल्यामुळे इकडं वॉजंट शी येणार आहे. उत्तर नंबर पर्याय क्रमांक 2 याचं राईट आन्सर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे विचार आपला, choose the correct, okay, choose the correct one word substitution. Animal which can live on land in water. Water आणि जमीन आणि पाण्याशी संबंधित जे ॲनिमल ते अँफिबियस, याच्यामध्ये त्यांचा समावेश केला जातो. ओके, पुढे which one of the following explain the phrase. Actually phrase त्या ठिकाणी मिस झालेली आहे, लक्षात ठेवा ॲक्च्युली. ठीक आहे, पुढचा question, which of the following words is, नाही नाही सॉरी, होऊ शकतं त्याचं उत्तर बुकी हे त्याचं उत्तर येऊ शकतं 3 नंबर. त्यानंतर which of the following word is plural. Plural noun विचारले, डॉग, गोट, फॉक्स. लक्षामध्ये कुत्रा लक्षामध्ये किंवा हे जे शेळी कोल्हा जे आहेत हे जे सगळे एकवचनी आपल्याला प्लुरल विचार, अनेकवचनी काय मित्रांनो? मॅकी, हे माईक हा काय अनेकवचनी. त्यानंतर choose the correct antonym of the given word acquisitive. लक्ष काय सॉरी एक मिनिट, एक्सक्युजिटिव्ह याचं मित्रांनो राईट आन्सर आहे मित्रांनो सेकंड बी हे त्याचं राईट आन्सर. आलं लक्षामध्ये? पुढं fill in the blank with in the correct alternative. Duck, ducking. आलं लक्षात? डकलिंग. तर हेअर काय येणार मित्रांनो? हेअरचं काय येणार? लिव्हेंट येणार. लक्षात ठेवा, ऑप्शन नंबरचा 4. आलं लक्षामध्ये? लिव्हरंट. ओके, ऑप्शन नंबर 4. त्याच्यानंतर मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे जातो आपण. क्वेश्चन नंबर 29 कडे जातो मित्रांनो आपण. Choose the correct alternative for the given direct speech. Oh हो, what a lovely day, she exclaimed. Okay, त्याचा आता आपल्याला काय करायचं मित्रांनो? Alternative for the given direct speech करायचे. मग आता बघा काय प्रश्न आहे आपला. ओ हो, what a lovely day, she exclaimed. तर त्याचं पहिलंच उत्तर येणार मित्रांनो, she exclaimed with pleasure that is was a lovely day. आणि लक्षामध्ये याचं पहिलं हेच येणार आहे. आणि रोजच असे पेपर असणार आहे, आता काळजी नका करू. ओके, त्यानंतर मित्रांनो 30 नंबरचा क्वेश्चन आहे, तुम्ही पाहू शकता ठिकाणी an unmarried woman who seems unlikely to marry, म्हणजे लग्नाच्या याच्यावरती असतं अनमॅरिड मात्र लग्नाच्या म्हणजे लग्न करायचं तिचं, म्हणजे लग्नाच्या याच्यामध्ये कुमारी का नाही म्हणते का आपण तिला, ते म्हणजे लग्न होणार आहे तिचं थोड्या दिवसात, मात्र ती सध्या अनमॅरिड, अशा स्त्रीला काय म्हणते? स्पिनस्टार. आलं लक्षामध्ये? ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर पुढचं विचारलं मित्रांनो, select the correct spelling from the following. पार्लमेंटचं spelling विचारलं मित्रांनो. पार्लिमेंट, पार्लिमेंटचं MENT, MENT बरोबर आहे. LIA LE LE LIA हे राईट उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन नंबर ए. पार्लमेंट म्हणजे मित्रांनो संसद, लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये कलम 79, आणि लक्षामध्ये संसद. त्यानंतर choose noun from a govern. गव्हर्नचं काय येणार? साहजिक आहे गव्हर्नमेंट येणार, याच्यापेक्षा वेगळं काय यायला नाही. त्याच्यानंतर पुढे काय विचार, Harnaaz is a very beautiful, tick mark the exclamatory sentence of the given. मित्रांनो आता या ठिकाणी त्यांनी काय विचारले बघा, Harnaaz is a very beautiful, tick mark the exclamatory sentence of the given. But problem असा आता या ठिकाणी त्यांनी एक्सक्लेमेटरी विचारले, Harnaaz is a really beautiful, no. How beautiful Harnaaz is, no. What a beautiful Harnaaz has, no. None of this हेच त्याचं उत्तर असणार आहे. कारण की आपल्याला माहिती आहे केवळ प्रयोगी अव्यय जे असतील किंवा उद्गारवाचक हे सुरुवातीच्या एंडिंगला, सॉरी सुरुवातीच्या अव्ययानंतर येत असतं. Identify the grammatically correct sentence. आता या ठिकाणी करेक्ट सेंटेन्स विचारले त्यांनी लक्षामध्ये. आता याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता सेंटेन्स वाचून घ्या सगळे काय आहेत. Silver is a precious metal, he is a studying at an university, he is a going to the United State and none of this. मित्रांनो जे ऑप्शन मला वाटतं 1 नंबरचं हे जे आहे अगदी बरोबर आहे, त्याच्यामुळं ऑप्शन नंबर 1 याचं बरोबर आहे. Pick odd man out, leaves always saves knife. आणि लक्षामध्ये याच्यापैकी वेगळं काय मित्रांनो? निफ. हे काय मित्रांनो? 4 नंबरचं ऑप्शन वेगळे. पुढे विचार identify the case of underline word. Vijay plays footballs, Vijay plays footballs, underline राहिलेली आहे, पण जरी राहिले असेल तर आपण समजून घ्यायचं असतं मित्रांनो काय असणार आहे, काय असणार म्हणजे नॉमिनेटिव्ह. आणि लक्षामध्ये नॉमिनेटिव्ह. त्यानंतर पुढं she is a well today. आणि लक्षामध्ये she is a well today, आपण काय म्हणतो she is a well today, she is a no well today होईन का, नन होईन का? नाही, she is a not well today. आपण म्हणतो नॉट, आज तो चांगला खेळला नाही. आणि लक्षामध्ये she is a not well today. आणि लक्षामध्ये ओके, किंवा चांगला वागला नाही, चांगला राहिला नाही. Okay, she is a not well today. त्यानंतर वॉटर ॲट अंश 0 अंश सेल्सिअस. तर त्याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? ऑप्शन नंबर 3 इसोलेट त्याचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर पुढे युनिव्हर्सल ट्रूथ्स आर स्टेट इन, म्हणजे कोणत्या काळामध्ये, कोणत्या टेन्समध्ये आपल्याला युनिव्हर्सल ट्रूथ म्हणजे जे त्रिकालबाधित सत्य जे आहेत हे कोणत्या काळामध्ये पाहावयास मिळतं मित्रांनो? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळामध्ये आपल्याला ते काय होतं पाहावयास मिळत असतं. त्यानंतर identify the clause I know that he is good boy. तर याचं काय विचारलं मित्रांनो आपल्याला, त्यांनी आपल्याला याचं विचारलेलं आहे, क्लॉज विचारलेलं आहे मित्रांनो. तर कोणता क्लॉज येणार मित्रांनो? Identify the clause I know that he is good boy. Boy मित्रांनो डोकं लावायचं नाही, नाऊन क्लॉज असणार तो कोणता क्लॉज असणार आहे? Noun clause. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने मित्रांनो आपण भरपूर क्वेश्चन या ठिकाणी घेतलेले. आता जवळ 40 क्वेश्चन झाले, अजून मराठीचे 10 क्वेश्चन आपण पुढे घेणार आहे. चला तर मग ते मराठीचे 10 क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहू. आपण जर बॉम्बे हायकोर्ट 27,000 लिस्टमध्ये आपलं नाव असेल आणि आपल्याला जर 10 ऑगस्टला पेपर असेल तर आपल्यासाठी खूप छान मित्रांनो, फक्त एक नाश्ता म्हणजे 150 रुपये म्हणजे तुमचा एक नाश्ता असतो. त्या नाश्त्याच्या किमतीमध्ये <clears throat> आपण हारदेज ऑनलाईन अकॅडमीने आपल्यासाठी Bombay high court लिपिक टेस्ट सुपर 40 बॅच आणलेली आहे. शॉर्ट लिस्टमध्ये नाव असलेल्या 27,000 मुलांसाठी मित्रांनो संपूर्ण माहिती व्यवस्थित पाहून घ्यायची आणि डेमो पेपर सोडून घ्यायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती आहे मित्रांनो. बॅच 9 जूनला चालू झाली, 9 ऑगस्टला आपली बॅच संपते. फक्त 150 रुपये फी, संपूर्ण अभ्यासक्रम आधारित ऑनलाईन टेस्ट आहे. आणि या बॅचचे वैशिष्ट्य मित्रांनो, वेळेचं नियोजन करणार टेस्ट असणार आहे, संपूर्ण कोर्ट अभ्यासक्रम आधारित टेस्ट आहे. इंग्रजी भाषेचे 30 पेपर आणि मराठी भाषेत 10 असे 40 पेपर तुम्हाला भेटणार. त्यातले 30 पेपर, 31 पेपर आपले झालेले आहेत टोटल, ते पण तुम्हाला लगेच ऍडमिशन झालं भेटतील. आणि संपूर्ण तयारी, मार्गदर्शन आणि युट्यूबला काही महत्वाचे लेक्चर पण मी तुम्हाला देणार. त्याचबरोबर आपल्याला मोफत काय मिळणार आहे? कॉम्प्युटर आणि जीकेची PDF असणार आहे, स्पेशल कोर्ट अभ्यासक्रमावर पेपर घेणार एक 100 मार्काचा, स्पेशल मराठी जीकेचा पेपर असणार, एक संपूर्ण तयारी व एक ते मार्गदर्शन असणार आहे. त्याचबरोबर आपण तुम्हाला 3 ऑगस्टला 10-12 PDF with answer key सोबत PDF पण देणार आहे मित्रांनो. मात्र त्यासाठी आपल्याला काय करायचंय, या टेस्ट सिरीजला प्रवेश घ्यायचा आणि खाली माझा हा जो माझा नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा, व्हॉट्सअपला मेसेज करायचा, 150 रुपीज फी पे करायची, स्क्रीनशॉट टाकायचा आणि त्याला प्रवेश करून घ्यायचा. अतिशय महत्त्वाची अशी टेस्ट सिरीज आहे. चला तर मग आपण करूया आपलं लेक्चर कंटिन्यू सुरू. प्रशंसादर्शक केवल प्रयोग अव्यय ओळखायला सांगितले मित्रांनो. आपला प्रशंसादर्शक केवल प्रयोग अव्यय म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे. आता या ठिकाणी लक्ष द्या, मराठी व्याकरणाचे जे 10 मार्क आहेत हे आपल्या हातचे मार्क असणार आहेत, त्यामुळे ते मार्क आपले अजिबात गेले नाही पाहिजे, लक्षात घ्या. तुमच्या इथे मराठी व्याकरणाचे मार्क आहेत हे तुम्हाला कव्हर करणार. आता प्रशंसादर्शक विचार, बापरे, अरे रे, चूप होईल का नाही? प्रशंसादर्शक शाब्बास, काय होणार आहे? शाब्बास, असेच करत राहा, म्हणजे काय होणार आहे? प्रशंसादर्शक होणार आहे. त्याच्यानंतर पुढे काय होतं मित्रांनो, मन पूर्ण करायचे होते आपलं. उथळ पाण्याला खळखळाट माहिती आहे आपल्याला, उथळ पाण्याला खळखळाट फार, आलं लक्षामध्ये? उथळ पाण्याला काय मित्रांनो? खळखळाट फार, आलं लक्षामध्ये? पुढचा मित्रांनो, पुढचा क्वेश्चन समानार्थी शब्द ओळखायचा. पिपिलिका, पिपिलिका मी मुगळा म्हणतात त्याला, मुगळा का मुगळा, पिपिलिका म्हणजे काय मित्रांनो? मुगळा हे त्याचं काय मित्रांनो उत्तर लक्षात ठेवा. द्वंद्व समासात कोणता प्रकार आढळत नाही? मित्रांनो द्वंद्व समासात इतरेतर द्वंद्व आहे, समाहार द्वंद्व आहे, वैकल्पिक द्वंद्व आहे, एकलेश द्वंद्व नाही, म्हणजे ऑप्शन नंबर बी याचं राईट उत्तर आहे. एकशेष द्वंद्व हे त्याचं उत्तर नाही. आलं लक्षामध्ये, म्हणजे तो प्रकार नाही. नीता जेवण बनवत राहील. मित्रांनो तुम्ही नवीन असाल, नीता जेवण बनवत राहील लक्षात ठेवा. जर आपल्याला काळ ओळखायचा असेल तर कधी पण एक काम करत चला, काळ ओळखताना एक सगळ्यात बेस्ट ऑप्शन सांगतो तुम्हाला, क्रियापद बाजूला ठेवा आणि राहिलेलं वाक्य वाचा. राहिलेलं वाक्य वाचल्यानंतर तुम्हाला क्रिया अपूर्ण राहिलेली एका पूर्ण राहिलेली हे समजतं आणि त्याच्यावरून तुम्हाला नंतर मग क्रियापद टाका, त्याच्यावरून काळ कळतो. म्हणजे नीता जेवण बनवत राहील म्हणजे नीता जेवण बनवत नाही, ज्यावेळेस आपण जाऊ त्यावेळेस ती बनवत राहील, म्हणजे रीते पद्धती, म्हणजे त्याचं उत्तर काय ना रीती भविष्य काळ हे काय असणार मित्रांनो याचं उत्तर असणार आहे. आलं लक्षामध्ये. आणि नीता जेवण बनवत असे, नीता जेवण बनवत असे असं जर असतं, नीता जेवण बनवत राहील ज्यावेळी नीता जेवण बनवत असे तर काय आलं असतं रीती भूतकाळ, आणि नीता जेवण बनवत असते जर आलं असतं तर रीती वर्तमान काळ. आलं लक्षामध्ये. ठीक आहे. ऍक्च्युली मराठीत लिंगानुसार बदलणारे सर्वनाम किती मित्रांनो? सिंपल क्वेश्चन आहे. जर लिंगाचे प्रकारच 3 असतील, ओके, लिंगाचे प्रकारच 3 आहेत तर सर्वनामाचे बदलणारे किती 3च असणार साहजिक, आणि वचनानुसार 5. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. गुलाम बोले तो गुलामगिरी, शुद्ध शब्द ओळखायचा मित्रांनो आपल्याला, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी शुद्ध शब्द आणि सिंपल शब्द विचारलाय आपला. ऐश्वर हा शुद्ध शब्द आपण असा लिहित असतो नेहमी, ऐश्वर हा शब्द असा आहे. लक्षामध्ये संपत्ती ऐश्वर. ओके, मी पुण्याला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आहे मित्रांनो, लक्ष द्या. म्हणजे जाणे आणि येणे असं नाही तर जात आहे म्हणजे जातोय. जरी दोन धातू असतील आणि क्रिया जर एकच असेल तर त्याचं उत्तर सरळ सरळ येतं मित्रांनो संयुक्त क्रियापद. काय उत्तर असतं मित्रांनो त्याचं? संयुक्त क्रियापद हे त्याचं उत्तर असतं. संयुक्त क्रियापदात लक्षात ठेवा, दोन धातू पण क्रिया एकच असेल, ओके, दोन धातू पण क्रिया एकच जर असेल तर ते कोणतं क्रियापद होतं बाळांनो? संयुक्त क्रियापद ते होत असतं. आणि शाळेत जातो की मार खातो या वाक्याचा प्रकार ओळखायचा होता मित्रांनो. हे गौणत्व सूचक उभयनामी अव्ययातलं वाक्य आहे, शाळेत जातो की मार खातो, त्याच्यामुळे मित्रांनो याचं उत्तर डायरेक्टली आहे मित्रांनो प्रधान मिश्र वाक्य हे त्याचं उत्तर आहे. लक्ष म्हणजे शाळेत जातो, जातो की खातो, म्हणजे दोन वाक्य आलेले आहेत ते जोडलेले, शाळेत जातो की मार खातो. आलं लक्षामध्ये. अशा पद्धतीने आपण अनेक प्रकारचे एका ठिकाणी सोडून घेणार आहे, अजूनही भरपूर घेणार आहे. ओके, भेटूया पुढच्या भाग 2 मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.